राम राम मंडळी, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत ए बी सीच्या गोळ्या. त्यासाठी मी इथं अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले, ते गाजर सोलून कट करून घेतले, त्याचबरोबर एक बीट पण मी सोलून कट करून घेतले. एका कढईत पाणी ठेवले आणि चाळणीमध्ये ते वाफवण्यासाठी ठेवले. तर आता आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिटं तसंच झाकून ठेवायचं आहे. मग आता एवढा वेळ काय करणार, तर चला म्हटलं एक चहा बनवूया. चारचा टायमिंग आहे तर चहा बनव झालाच पाहिजे. मग मी इथे घेतलं एक दोन कप पाणी. आता तिघंजण होतो चहा प्यायला. त्याचबरोबर आहे ना दोन इलायची सोलून घेतली. चहा म्हणलं की सगळ्यांचा फेवरेट. एक अर्धी वाटी मी साखर घातली त्यामध्ये. असं मध्ये मध्ये काढून चेक करत राहा. नाही अजून आपलं झालेलं नाही आहे, अजून वेळ लागेल त्याला. बघा चहा कसा सुंदर असं उकळला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. शक्यतो मी कमीच दूध घालते, जास्त आवडत नाही मला दुधाचा. कोणाकोणाला चहा आवडतो या मग चहा प्यायला. थोडंसं दूध घातलं आहे मी चहामध्ये. छान उकळी आलेली आहे आपल्या चहाला. चला तर मग चहा पिऊन घेऊया. जे जे चहाप्रेमी आहेत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की चहा कोणाकोणाला आवडतो. आता माझ्या घरामध्ये बघा एक मुलगी खूप कमी चहा पिते, त्यामुळे तिला अगदी दोन घोटाचा चहा. हे आपले बघा इकडे जे आपण वाफायला ठेवलं होतं ते वाफवून झाले. तर आता आपण ह्याला सोलून घेणार आहोत. आवळ्याच्यामध्ये बिया असतात, त्या बिया काढून घ्यायच्यात. आता आपण मिक्सरला ह्याला बारीक करणार आहोत. यूट्यूबला खूपच व्हायरल झाला होता हा ट्रेंड ए बी सी गोळ्या म्हणून, म्हणून म्हटलं चला आपण बनवून तर बघूया. हे आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे एक कढई ठेवली आहे मी आणि ते कढईमध्ये आपल्याला वाटलेलं हे पूर्ण ए बी सीचं सारण टाकायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे त्याला. हे कमीत कमी एक अर्धा तासाची प्रोसेस आहे परतायला. छान असं परतून घ्या. यामध्ये आपण बारीक वाटलेली साखर घालणार आहोत. जर तुम्ही मिश्री घातली, मिश्री म्हणजे आपली खडी साखर वाटून तरी चालणार आहे, पण इथे माझ्याकडे साखर होती, मी साखर घातली आहे. छान असं शिजवून घेतलं आहे साखर टाकून. त्याचबरोबर इथे एक चमचा मी तूप घेतलेला आहे. आता तूप आपण घालून मस्त ह्याला असं फिरवून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एका वाटीमध्ये, तेही याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याने टेक्स्चर असं खूप छान येतं. याच्यामध्ये जेलीसारखं जर बनवायचं असेल तर ह्याच्यामध्ये आगर आगर पावडर भेटते, ती घाला. आत्ता माझ्याकडे संपलेली आहे त्याच्यामुळे मी काही घातली नाही आहे. घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. छान हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रसही टाकायचा आहे पिळून. आता हे बी मिराला जेवढं शक्य होतं तेवढं काढलं मी, पण ते आतमध्ये कुठं बिया होत्या ते दिसल्याच नाही, त्याही त्यात पडल्या, तर ते सहज मी काढून घेतलं साईडला. छान आता असं एक जीव असं फिरवून घ्या. साखर तुमच्या आवडीनुसार घाला. बघा आता छान हे शिजलेलं आहे, तर ह्याला पण थंड करून हे अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आगर आगर पावडर घातली तर जेली टाईप होतं, जर नाही घातले तर हे अशा होतात. <clears throat> आणि त्यामध्ये साखरेचा साखर वाटून घेतली आहे, त्याच्यामध्ये मस्त मी अशा त्या हलवून घेतल्यात. आता कमीत कमी हे आठ दिवस तरी टिकतात. याच्याने हिमोग्लोबिनची कमी दूर होते आणि ह्या गोळ्या खूप हेल्दी आहेत, त्यामुळे नक्की खाऊन बघा, नक्की ट्राय.